हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजे व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे हळदी कुंकाचा, म्हणजे मी ज्या दिवशी हळदी कुंकू केलेला आहे त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि आता याला जवळजवळ आठ दिवस झालेले आहेत आणि खूप उशीर झालेला आहे व्हिडिओ अपलोड करायला. आणि तरी पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि इथं चाललेली आहे हळदी कुंकाची तयारी. तर छान आणि मस्त अशी रांगोळीची सुरुवात केलेली आहे ऐश्वर्याने आणि नंतर तिने त्याच्यात छान असे रंग भरलेले आहेत. रांगोळीत एकदम सुंदर आणि रेखीव अशी ही तिने रांगोळी काढलेली आहे. किती सुंदर रांगोळी काढलेली आहे, पतंगा काढलेल्या आहेत, मंगळसूत्र काढलेलं आहे, आणखीन वाण ठेवलेलं आहे, सुगड ठेवलेले आहे, तर बाजूला त्याच्यात तीळ ठेवलेले आहेत, वाणाचं थोडंसं सामान ठेवलेलं आहे, हलवा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने तिने एकदम छान आणि रेखीव अशी रांगोळी काढलेली आहे. नंतर तिचं थोडंसं डेकोरेशन सुरू आहे. तर हळदी कुंकू म्हटलं की थोडंसं छान नीटनेटकं करावं लागतं किंवा मग थोडंसं घर वगैरे आवरून घ्यावं लागतं. तर तसं तिने छान मस्त असं रांगोळी काढून झालेली आहे. नंतर घर पण थोडंसं डेकोरेट केलेलं आहे थोडंसं तिने. आणि इथं बघा मी आपली इकडे तिकडे <laughs> म्हणजे आता हे जवळजवळ सहा वाजलेले आहेत, तर, तर दुपारपासूनच तयारी सुरू होती आणि ऐश्वर्याचंही आवरलेलं आहे आणि माझंही आवरलेलं होतं. तर मी स्वतःलाच बघत होते की मी कशी दिसत आहे. <laughs> तर कॅमेरा लावला होता आणि मी इकडनं तिकडनं बघत होते. तर मी कशी दिसत होते ते नक्की सांगा. आणि ऐश्वर्याचं पण आवरून झालेलं आहे आणि आता तिचं चाललेलं आहे फोटो सेशन आणि अक्षय फोटो काढत आहे. आणि घरात बघा तिने समईला अशा प्रकारे डेकोरेट केलेलं होतं. छान सुंदर तिने डेकोरेशन केलं होतं. आणि तोपर्यंत आमचं आवरेपर्यंतच एक एक जणांची यायला सुरुवात झालेली आहे, कारण आम्ही सातचं टायमिंग दिले होतं आणि किती जरी आवरलं तरी बायकांचं काही वेळेपर्यंत आवरत नाही, त्या पद्धतीने आता सुरू झालेलं आहे हळदी कुंकाचं.
आणि ऐश्वर्या त्यांना पाणी घेऊन गेलेली आहे आणि मी इथं जे नाश्त्यासाठी आपण आणतो ना की बायका येतील म्हणून असंच फक्त हळदी कुंकूचं देऊन कसं जायचं, तर त्यांच्याशी गप्पा मारत मारतच मी नाश्त्याची डिश पण भरत होते. आणि नाश्त्यासाठी आणले होते समोसे आणि जिलेबी. तर आता गोडमध्ये काय द्यायचं किंवा नाश्ता काय द्यायचा, हा एक तर वडापाव, इडली, समोसे हेच जास्ती तर आपण देऊ शकतो. तर जिलेबी आणि समोसे घेऊन आले होते, तर त्याचे मी इथं डिश भरत होते. आणि हळदी कुंकासाठी मी काय आणले तुम्हाला मी दाखवणार होते. तर हळदी कुंकाचं वाण म्हणून, तर हळदी कुंकासाठी बघा हे आणलेलं आहे मी. तुम्हाला मी म्हटलं होतं मी दाखवते हळदी कुंका दिवशी, तर हे घेऊन आलेले आहे. आणि हळदी कुंकू हे पॅकिंग हळदी कुंकू
दिसतंय.
ह्याचा एक फोटो काढ.
बंद.
ह्याच्यात बाहेर का ग, ह्याच्यात पाणी का ग टाकलं नाही? ये की तू काय तुझं काय आहे? आली तरी आली, चालतंय की काय नाही. हो, आमची ऐश्वर्या राय आहे, <laughs> अभिषेक बच्चन इकडं आहे,
नाही नाही, अभिषेक बच्चन नाही, मी अक्षयच आहे.
<laughs> अक्षच आहे. आणि मी तुम्ही पाहिलं असेल हळदी कुंकासाठी मी तो कासव आणि प्लेट असते जे घरात शुभ मानतात, तर ते मंदिरात ठेवण्यासाठी मी ते हळदी कुंकाचं वाण म्हणून घेऊन आले होते. आणि हळदी कुंकाच्या एक पॅकिंग असतं ते छान आकर्षक पॅकिंग होते ते. आणि चौरंग पण आणले होते, पण ते ताटात चौरंग ठेवले नव्हते त्याच्यामुळे ते काही दिसले नाही. आणि रांगोळी तुम्ही परत परत बघत आहात तर कारण खूप छान आणि सुंदर अशी रांगोळी ऐश्वर्याने काढलेली आहे आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह रांगोळी होती, म्हणून ती अशी परत परत दाखवावीशी वाटत होती आणि आकर्षण होती रांगोळी खरं तर हळदी कुंकाच्या दिवशी मस्त खूप सुंदर रांगोळी घातली होती. आणि ऐश्वर्या खूप छान स्केचिंग पे आणखीन रांगोळी, मेहंदी ह्या गोष्टी ती खूप सुंदर आणि छान काढत असते. तर नेहमी नेहमी तर इतकी आपण अट्टहास करून काढत नाही, तर अशाच ओकेशनली आपण अशा छान छान रांगोळ्या किंवा रांगोळी किंवा डेकोरेशन करत असतो, म्हणून मी परत परत ती थोडी रांगोळी दाखवत होती. आणि नंतर आमचं एक एक बायका आले की थोडंसं मध्ये मध्ये हळदी कुंकाचं झालं की नंतर फोटो सेशन सुरू होतं.
आणि आमचं इथं चाललं होतं फोटो सेशन एकमेकींचं. आम्हाला खरं तर रील करायची होती याच्यावर, पण ना थोडा वेळ साडेसात नंतर बायकांची एकदम अशी लगबग सुरू झाली, त्याच्यामुळे रील करायला काही जमलं नाही. मग अगोदरच हे जे फोटो काढले होते त्याच्यावरच आम्ही समाधान मानलं आणि मी पाठीमागं कॅमेरा लावला होता म्हणून त्याच्यात हे कॅप्चर झालं की अक्षय फोटो काढत होता. बिचारा अक्षयची धांदल उडाली फोटो काढता काढता, कारण ऐश्वर्या मी एका पटोपट फोटो काढत होतो. ऐश्वर्याचे झाले की माझे, माझे झाले की ऐश्वर्याचे, असं चालू होतं. तर त्याने खूप संयमाने आम्हाला फोटो काढून दिले. आणि नंतर पुढं माझ्या बहिणीची सुनबाई पण आलेली आहे. आता इथं थोडंसं माझं फोटो सेशन सुरू आहे आणि नंतर ती पण ॲड झालेली आहे. तर असे आम्ही छान मस्त असे फोटो सगळ्यांनी काढून घेतले. रील करायची होती ती राहून गेली. आणि घर पण छान ऐश्वर्याने सजवलं होतं. तर हे जे तुम्हाला डेकोरेशन केलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ऐश्वर्या पण छान फोटो काढत होती, माझे पण काढत होती, अक्षय पण काढत होता. ऐश्वर्याला खूप सारी आवड आहे फोटोची किंवा इतर गोष्टींची, छान अशी तिला आवड आहे आणि छान तयारी करते आणि खूप फोटो वगैरे काढत असते. तर बघा इथं ती माझे पण माझे ती पण काढत आहे आणि अक्षय पण काढत आहे. तर अशा पद्धतीने आम्ही फोटो वगैरे काढलेले आहेत. तर पुढं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर असे मध्ये मध्ये एक एक जण येत होते. मग आम्ही गप्पा, नाश्ता किंवा मग हळदी कुंकू हे सुरूच होतं. आणि छान असं बघा इकडं तिने पतंगा वगैरे लावल्या होत्या, पण पतंगा तेवढा त्या ॲट्रॅक्टिव्ह दिसत नव्हत्या. काय माहीत काय झालं होतं तिकडे, थोडंसं लक्ष जात नव्हतं तिकडे. तरी पण असं तिने डेकोरेशन केलं होतं. तर सगळं आतलं बाहेरलं रांगोळी तुम्हाला कशी वाटली, तिने केलेलं डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या, असंच तुमची सोबत राहू द्या. आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करत जा, पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि अशीच लाईक सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचेच खूप मनापासून आभार. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि अजून थोडासा व्हिडिओ पुढे आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
तर आत्ता झालेलं आहे आमचं हळदी कुंकु आणि आत्ता वाजलेले आहेत बारा आणि आम्ही हळदी कुंकु झाल्यानंतर जेवायला गेलो बाहेर आणि आत्ताच जेवण करून आलेलो आहे. अजून आवरलेलं काही काढलेले नाही साडी वगैरे, तर खूप उशीर झाला आज. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, बाय आणि गुड नाईट एव्हरीवन.